काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, वंचितचे नेते अमित भुईगळ यांच्या उपस्थितीत आज प्रचाराचा नारळ फुटणार. काँग्रेस वंचित बहुजन आघाडी विजयाचे रणशिंग फुंकणार. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तसेच वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी सदस्य अमित भुईगळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आज परळी नगर परिषद निवडणूक प्रचाराचा नारळ फोडून भव्य शुभारंभ करण्यात येणार आहे. या प्रचार शुभारंभाच्या सभेतून काँग्रेस वंचित बहुजन आघाडी आपल्या विजयाचे रणशिंग फुंकणार असल्याची माहिती काँग्रेसचे शहर अध्यक्ष बहादूरभाई आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी दिली आहे.
सर्वांचे मी स्वागत करेन किंवा आभार हे पहिल्यांदाच म्हणजे सुरुवातीलाच आभार आम्ही प्रकट करतो. आणि आज.
याबाबत प्रसिद्धी पत्रकात दिलेल्या पत्रकात म्हटलेलं आहे की परळी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदांची निवडणूक लढवण्यात येते आहे. या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ आज शनिवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. शहरातील मोंढा मार्केट येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तसेच वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी सदस्य अमित भुईगळ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचाराचा नारळ फोडण्यात येईल. या सभेला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल सोनवणे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेशभाऊ कांबळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमास काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे तसेच नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ अंबाजोगाई मार्गे परळीत आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर बसस्थानकासमोरील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येईल. तसेच रेल्वे स्टेशन परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. महामानवांना अभिवादन केल्यानंतर मोंढा मार्केट येथे भव्य प्रचाराचा शुभारंभ करण्यात येणार आहे. परळी नगर परिषदेवर काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी मतदारांनी मोठ्या संख्येनं या प्रचार समा शुभारंभाच्या सभेस उपस्थित राहावे असे आवाहन प्रचार समितीच्या वतीनं करण्यात आले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे परळी येथील रिपोर्टर आनंद तुपसमुद्रे यांनी. अतुल्य महाराष्ट्र.